हॅलो, द्रोण इलेव्हन जय दुर्गा माता बेलवली नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलाय आणि गेम ऑन होतोय. पनवेल एंडकडून सामन्याला सुरुवात होणार. पहिलं षटक घेऊन निलेश पाटील, सलामी वीरांची जोडी
प्रयास कोळी.
प्रयास कोळी ऑन स्ट्राईक. पहिला चेंडू सुरेख फटका, फक्त दिशा दिली आहे, पायावर टाकलेल्या चेंडूला दिशा दिली, चेंडू सरळ सीमापार येतोय दणदणीत चौकार आणि या चौकारानं आपलं खातं प्रयासने खोललंय. चार धावा धावफलकावर लागतील. याच दरम्यान भजन क्षेत्रातील एक मोठं नाव बोर्लेगावचे सुपुत्र संतोष महाराज पाटील येथे उपस्थित झाले. त्यांना विनंती करेन आपण या क्रिकेट मंचावर येऊन सन्मान स्वीकारायचा आहे संदा श्रद्धांजली चषकाचा. चला, पहिल्या चेंडूवर चौकार आलाय निलेश पाटील. दुसरा चेंडू घेऊन लोअर फुल टॉस चेंडू होता, चांगलं क्षेत्ररक्षण स्वप्नील कडून. गली क्षेत्रामध्ये हे चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. संतोष महाराज पाटील बोरले यांना विनंती करेन यायचंय. दोन चेंडूंचा खेळ संपलाय. धावफलकावर धावा लागल्या चार. पहिल्या चेंडूवर चौकार प्रयासच्या बॅटमधून पाहायला मिळाला, मात्र दुसरा चेंडू कमबॅक करणारा निलेश पाटील यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळाला. पुन्हा एकदा right arm over the wicket Panvel एंडकडून षटकातील तिसरा चेंडू, सुरेख वेग, मात्र ऑफस्टंपच्या बाहेर पंच स्वैर घोषित करतायत. या अतिरिक्तने धावफलक जाऊन पोहोचतोय तो पाच या धावसंख्येवर. भन्नाट वेग पाहायला मिळाला. आउटसाइड the off stump टाकलेला हा चेंडू होता. पुन्हा एकदा निलेश आपल्या बॉलिंग मार्कवर. J D M Drona eleven J D M Belavali. चांगला कव्हर ड्राईव्ह आपल्याला तिथं पाहायला मिळतोय, मात्र क्षेत्ररक्षकाला चकवत चेंडू जाणार सीमा पार येतोय. या षटकातील दुसरा चौकार. धावफलक जाऊन पोहोचतोय तो नऊ. अमित दादा पवार या सामन्याचं स्कोरिंग करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत ट्वेंटी फोर लाईव्हच्या माध्यमातून. ट्वेंटी फोर लाईव्हची टीम गेली चार रजनीमध्ये सुरेख कामगिरी करताना पाहायला मिळते. संदेश दादा पाटील बोरले यांची ही टीम, डोळ्यात तेल घालून काम करावं लागतं आणि ते काम इथं चोखपणे होताना पाहायला मिळते.
मनीष दादा चोरगे बॉलबॉयचं काम गेले, बॉलबॉयची टीम आहे आपल्या इथं आणि साईज छोटा पॅकेट बडा धमाका अशी टीम बॉलबॉयचं काम करताना आपल्याला पाहायला मिळते. दरम्यान निलेश पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग मार्कवर, आउटसाईड the off stump, इथं थोडंसं मिसफील्ड पाहायला मिळालं आणि एक धाव मिळते. धावफलक जाऊन दुहेरी अंकात पोहोचणार. धावफलकावर धावा लागतायत दहा. चार चेंडूंचा खेळ आतापर्यंत संपलाय. धावफलकावर धावा लागल्यात दहा. वहाल संघ फलंदाजी करतोय. स्वीपचा प्रयत्न होता मात्र इथे फलंदाज चकतोय. निर्धाव चेंडू येतोय. यष्टी रक्षण सुरेख, हाताला झणझण्या येईल इतक्या जोरदार चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. आकाश पवार यष्टीरक्षकाच्या भूमिकेत एक तडाखेबंद फलंदाज, नवोदित आणि अनुभवी खेळाडू असं टीमचं कॉम्बिनेशन पाहतोय जय दुर्गा माता बेलवली. आत्ता मात्र पुन्हा एकदा पहिल्या चेंडूची पुनरावृत्ती. चेंडू सीमारेषेकडे ट्रॅव्हल होतोय. चांगला प्रयत्न दोन्ही क्षेत्ररक्षकांकडून, मात्र चेंडू जातोय सीमापार. शेवटच्या चेंडूवर येतोय चौकार. धावफलक जाऊन पोचतोय तो चौदा या धावसंख्येवर. पहिलं षटक मॅन्डेटरी पॉवर प्लेचं षटक. या षटकामध्ये निलेशच्या तब्बल चौदा धावा आल्यात. चार षटकांचा पूर्वार्ध समजदारीचं क्रिकेट आपण पाहिलं. तीन चौकार या षटकामध्ये आले. पहिल्या चेंडूवर चौकार आला, तिसऱ्या चेंडूवर आला आणि शेवटच्या सहाव्या चेंडूवर चौकार आला. चला दुसरं षटक घेऊन गोलंदाजी मार्कवर गोलंदाज सज्ज होतोय स्वप्नील निकम. जेडीएम क्रिकेट संघाचा उभरता हुआ सितारा स्वप्नील दिलीप निकम. यंदाच्या मोसमात अनेक स्पर्धांमध्ये खूप सुरेख कामगिरी या गोलंदाजांनी केली आहे. निलेश पाटील, मंगेशजी पाटील, आकाश पवार ही सिनियर खेळाडूंची फळी आपल्याला पाहायला मिळते आणि त्यांच्या समवेत यंग ब्रिगेड आणि त्यांच्यासमोर तितकाच ताकदवान संघ बहाल आपल्याला पाहायला मिळतोय. पहिल्या षटकात सुरेख फलंदाजीचं प्रदर्शन आणि यानंतर स्वप्नील निकम षट दुसरं षटक घेऊन गोलंदाज सज्ज.
रिव्हर्सचा फटका पहिल्या चेंडूवर रिव्हर्स अटेम्प्ट केलं, चेंडू जाणार वन बाउन्स सीमापार येतोय दणदणीत चौकार. धावफलक जाऊन पोहोचणार अठरा या धावसंख्येवर. Outside the off stump pick झालेला चेंडू पिक केला, स्विच हिटचा आला पहिल्या चेंडूवर फटका. प्रयास कोळीच्या बॅटमधून आतापर्यंत तीन चौकार आलेत. पाच चेंडूंचा सामना करत तेरा धावांवर आणि दोन चेंडूंचा सामना करत समीर नाईक खेळतोय चार धावांवर. प्रमिला हिरामण गणपत पाटील यांच्या स्मरणार्थ श्रद्धांजली चषक दोन हजार पंचवीस चं भव्य आयोजन. अंतिम रजनी बेलवलीच्या या भव्य मैदानात ही दुसरी रजनी स्पर्धा. यंदाच्या मोसमातील मागची जी रजनी स्पर्धा झाली तिचे आयोजक सतीश दादा पाटील आपल्याला इथे मंचावर पाहायला मिळतात. अनेक मान्यवर दिग्गज मंडळी या मंचावर विराजमान झालेली आणि सामन्याचा आनंद घेत असलेली आपल्याला पाहायला मिळते. सात चेंडूंचा खेळ संपलाय, धावफलकावर धावा लागल्यात सतरा. आउटसाइड the off stump पॉईंटच्या क्षेत्रात चेंडू खेळून काढलाय. अठरा धावा ही धरून एकोणीस. आठ चेंडूंचा खेळ झाला, धावफलकावर धावा लागल्यात एकोणीस. या स्पर्धेसाठी मॅन ऑफ the सिरीजची बाईक कैलासवासी प्रमिला हिरामण गणपत पाटील यांच्या स्मरणार्थ आदरणीय वंदनीय संतोष महाराज पाटील यांच्या माध्यमातून. वाईट प्लस वन, दोन धावा मिळतील आणि धावफलक जाऊन पोहोचेल एकवीस वर. धावफलकावर धावा लागतायत एकवीस. दुसरं षटक प्रगतीपथावर. स्टेजच्या समोर दोन नंबरची जर्सी परिधान करून तुषार आपल्याला फिल्डिंग करताना पाहायला मिळतोय. वाह, प्रयासच्या बॅटमधून आणखीन एक कलात्मक चौकार आपल्याला पाहायला मिळाला. ऑफस्टंपच्या डायरेक्ट बाहेर निघत अगदी यष्टीरक्षकाच्या डोक्यावरून खेळलेला हा फटका आणि या फटक्यावर मिळाल्या तब्बल चार धावा. पंचवीस या धावसंख्येवर संघ जाऊन पोहोचतोय.
प्रयासचे प्रयास यशस्वी ठरतायत, मात्र गोलंदाज प्रयत्न करतायत. आता एक अप्रतिम फटका पाहायला मिळाला. स्ट्रेट ड्राईव्हचा वन बाउन्स चेंडू जाणार सीमापार, येतोय दणदणीत चौकार. चौफेर चौफेर फटकेबाजी आपण पाहतोय. अगदी गोलंदाजांना विचार करायला भाग पडतायत हे फलंदाज. जिकडे चेंडू टाकला जाईल तिकडेच तो खेळायचा आणि त्या चेंडूवर चौकार वसूल करायचा. धावफलकावर धावा एकोणतीस लागलेत, अजून एकही षटकार आलेला नाही. आलेत फक्त चौकार आणि चौकार. तीन तीन सहा चौकार आतापर्यंत, म्हणजे तब्बल एकोणतीस पैकी चोवीस धावा या चौकारांच्या माध्यमातून. टायमिंग, कलात्मकता आणि कौशल्य याचं प्रात्यक्षिक आपण पाहतोय फलंदाजी करत असताना बहाल संघाकडून. धावफलकावर धावा लागल्यात एकोणतीस. दोन चेंडूंचा खेळ या षटकातील अजूनही बाकी. विनंती असणाऱ्या प्रेक्षकांना शेकोटी कोणीही पेटवू नये, आज काही थंडी नाहीये. पॉइंट क्षेत्रात चेंडू खेळून काढलाय. डायरेक्ट हिटचा प्रयत्न होता, प्रयत्न चांगला होता, कारण सलामीवीरांची जोडी फोडण्याचा प्रयत्न आणि प्रयास सारख्या फलंदाजाची विकेट मिळवण्यासाठी हा केलेला प्रयत्न योग्य होता, मात्र डायरेक्ट हिट होऊ शकलं नाही. दोन धावा मिळाल्या. धावफलक जाऊन पोहोचतोय एकतीस या धावसंख्येवर. शेवटच्या चेंडूचा खेळ बाकी. हवेत असणार आहे चेंडू आणि येतोय शेवटच्या चेंडूवर दणदणीत षटकार आणि या षटकाराने धावफलक जाऊन पोहोचतोय सदतीस वर. साडे अठराची सरासरी राखण्यात यशस्वी ठरलेत. शेवटच्या चेंडूवर षटकार आणि तोही अगदी क्लास पिक केलं, टायमिंग केलं आणि चेंडूला सरळ सहा धावांसाठी भिरकावून दिलं. छकुली ना, चुकीचं नाव घेतलं.
शेखर पाटील भाया यांचं इथं आगमन होतंय, त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत. गोलंदाजी मार्कवर वेदांत पवार, वेदांत संतोष पवार. सदतीस धावा धावफलकावर लागलेत. या स्पर्धेचे अनेक पुरस्कर्ते आपल्याला या क्रिकेट मंचावर पाहायला मिळतात. Right arm over the wicket, वैयक्तिक पहिलं, संघाकडून तिसरं षटक घेऊन वेदांत. वेगवान चेंडू हाताळला होता, एक धाव पूर्ण झाली. चांगलं क्षेत्ररक्षण तुषारकडून, एकच धाव मिळणार आणि या एका धावेनं धावफलक जाऊन पोहोचतोय अडतीस वर. एक ते सहा नंबरच्या ज्या चमचमत्या ट्रॉफ्या, जे चषक पाहायला मिळतात, संस्कार एंटरप्राइजेसचे सर्वे सर्वा माननीय श्री प्रवीण जानू पाटील साहेब यांच्या माध्यमातून पुरस्कृत करण्यात आले. मी मनापासून आयोजकांच्या वतीने धन्यवाद व्यक्त करेन. चला वळूया पुन्हा एकदा सामन्याकडं. धावफलकावर धावा लागल्यात अडतीस. वेगवान तेज तर्रार चेंडू, वाईटचा इशारा येतोय पंचांचा. अतिरिक्त एक धाव, वन बाउन्सचा इशारा पण वॉर्निंग दिली जाते गोलंदाजाला. खाद्याचा अतिरिक्त वापर वेदांकडून पाहायला मिळाला आणि धावफलक जाऊन पोहोचतोय तो एकोणचाळीस वर. क्रॉस बॅटेड स्ट्रेट ड्राईव्ह पाहायला मिळाला. चांगलं क्षेत्ररक्षण, वेगवान थ्रो येतोय, एकच धाव मिळते आणि धावफलकावर धावा लागतात राऊंड फिगर फोर झिरो चाळीस, विदाऊट लॉस चाळीस. छावा ग्रुपचे सर्वे सर्वा श्री अतिशभाई मालुसरे यांच्याकडून सर्व ट्रॉफी सिरीज. पुन्हा एकदा आउटसाइड the off stump चेंडू, पंचांचा वाईटचा इशारा. फोर्टी वन एक्केचाळीस धावा धावफलकावर. खराब गोलंदाजीचं प्रदर्शन आपण पाहतोय जय दुर्गा माता बेलवली संघाकडून. लाईन लेंथ हे षटक कमबॅकचं असणं गरजेचं असणार आहे. स्विच हिटचा प्रयत्न, चेंडू आला बॅटवर आणि गेला चेंडू सरळ चार धावांसाठी चौकार. धावफलक जाऊन पोहोचतोय फोर्टी फाय पंचेचाळीस धावांवर. Man of the series, best batsman, best bowler, best fielder अशा सर्व ट्रॉफीज छावा ग्रुप महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष अतिशभाई मालुसरे यांच्याकडून.
निर्धाव चेंडू आला नाहीये रिव्ह्यू. पुन्हा स्विच हिटचा प्रयत्न. चांगलं यष्टीरक्षण आकाश पवारकडून. निर्धाव चेंडू येतोय, ज्या चेंडूंची गरज आहे. चेंडून इतकीच विकेटची, निर्धाव चेंडूंबरोबरच विकेटची गरज असणार आहे ती जय दुर्गा माता बेलवली संघाला, कारण अप्रतिम फलंदाजीचं प्रदर्शन या दोन्ही सलामीवीरांकडून आपण पाहतोय. वेदांत पवार शेवटचा शेवटचा चेंडू, चेंडू हवेत, चेंडू जाणार सीमा पार येतोय. आणखीन एक चौकार. रिव्ह्यू, हाईट फॅक्टर, पंच द्वारकानाथजी चोरगे यायचंय. हा बीमरसाठीचा रिव्ह्यू आहे. Fair delivery. आता छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपण पाहतो संधी सोडत नाही. टेक्नॉलॉजीचा वापर पुरेपूर करून घेण्याचा प्रयत्न आपल्याला मैदानात पाहायला मिळतो. एकोणपन्नास धावा, फोर्टी नाईन विदाउट लॉस. तीन षटकांचा खेळ संपलाय. द्रोण इलेव्हन जेडीएम बेलवली. शेवटचा निर्णायक षटक, फिरकीचा जादूगार म्हणून ज्यांची ओळख मंगेश पाटील आता आपला अनुभव पणाला लावत धावसंख्येला आळा घालण्याचा प्रयत्न करेल मंगेश. आणि हाणामारीचं शेवटचं षटक, या सलामी वीरांनी तब्बल अठरा चेंडूचा सामना केलाय. एकोणपन्नास धावा धावफलकावर. मंगेश पहिल्या चेंडूवर आक्रमण, हाणामारीचं षटक आणि त्या पहिल्याच चेंडूवर शेवटच्या षटकात आलाय दणदणीत षटकार. डबल पंजा, फिफ्टी फाय विदाउट लॉस, पंचावन्न धावा धावफलकावर.
अमित भाई, बघितलं की कुठल्याही प्रकारची हाराकिरी या फलंदाजांकडून पाहायला मिळाली नाही. ज्या बाजूला चेंडू असेल त्या बाजूला लॉफ्टेड कव्हर ड्राईव्ह पाहायला मिळाले, स्ट्रेट ड्राईव्ह पाहायला मिळाले, स्विच हिट, सगळ्या प्रकारचे फटके आणि गोलंदाजांना लाईन आणि लेंथ सापडू दिली नाही. मात्र शेवटचे पाच चेंडू, पुन्हा एकदा सुरेख फटका, चांगलं क्षेत्ररक्षण, दुहेरीचा प्रयत्न, धावाची संधी, पहिली विकेट जिची खूप आतुरतेने वाट पाहत होता जय दुर्गा माता बेलवली संघ, ती पहिली विकेट इथं मिळतीये धावबादच्या स्वरूपात. समीर होतोय बाद, तीन चौकार. प्रयास कोळी हा सतरा वर्ष, वय वर्ष सतरा आणि सतरा वर्षामध्ये या खेळाडूने बाईक मिळवली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा असतील त्याच्या पुढील वाटचालीसाठी. आणि तशीच सतरा अठरा वर्षाची मुलं आणि त्यांच्या समवेत चार सिनियर खेळाडू असा जे डी एम बेलवली संघ. मॅन ऑफ the मॅचच्या सर्व ट्रॉफीज गावदेवी एंटरप्राइजेसचे सर्वे सर्वा श्री विलास लक्ष्मण पाटील यांच्या माध्यमातून मिळाले. आयोजकांच्या वतीने मनापासून धन्यवाद. पुढचा चेंडू, वा, फिरकी घेतली चेंडूने, योग्य टप्प्यावर टाकलेला हा चेंडू फलंदाजाला चकवतोय. गुडलेन स्पॉटवरून चेंडूने गिरकी घेत फलंदाजाला चकवलं. लाईन लेंथ गोलंदाजी करताना खूप महत्वाची. तुषार करतोय चूक, एक धाव मिळतेय. अगदी जागेवर झेल आला होता. ऑस्ट्रेलियन स्टाईलने झेल पकडण्याच्या प्रयत्नात हा झेल सुटतोय, एक धाव मिळतीये. सत्तावन्न धावा धावफलकावर, पंधरा चेंडूमध्ये एकोणचाळीस धावा. प्रयास कोळी, स्वैरचा इशारा, व्हाईट बॉल. पिंपरी वर्सेस वलप, दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी यायचं आहे.
एक धाव सुयश पाटील क्षेत्ररक्षण करणार. फलंदाज तिथे स्लिप झाला होता, बघा इंजरी आहे का. प्रतीक पाटील आणि पुन्हा एकदा पंधरा चेंडूमध्ये एकोणचाळीस धावा करणारा प्रयास असणारा स्ट्राईकवर. वन टू गो, एकोणसाठ धावा धावफलकावर. पहिल्या चेंडूवर षटकार आल्यानंतर अनुभव दाखवत कमबॅक करून दिलाय गोलंदाज मंगेश पाटील. एकच एकोणसाठ धावा झाले, एकच धाव वाईट आणि ही एक रनआउटला एक रन झाली. दुसऱ्या धावेसाठी आउट झालाय फलंदाज. छान चेंडू, सुरेख चेंडू. षटकाची समाप्ती निर्धाव चेंडूने झाली आणि एकोणसाठ धावा धावफलकावर लागल्या. विजयासाठी साठ, पंधरा चोक साठ, साठ धावांचं आव्हान असणार. नाणेफेकीसाठी यायचंय वलप आणि पिंपरी संघ.